हाय, नमस्कार. Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आम्ही पण मजेत आहे. आज मी एक छोटासा व्हिडिओ टाकणार आहे, जर तुम्हाला आवडला तर लाईक करा नक्की. व्हिडिओ न स्किप करता बघा, छोटासा आहे तर आणि रेसिपीचा आहे. आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, न स्किप करता बघा. आता मी आज बनवणार आहे शिरा. मला शिरा लय आवडतो आणि मुलं तर माझे खाणार नाही. आधीच सांगितलं, मम्मी आम्ही शिरा खाणार नाही. मुलांसाठी नाही करणार मी, मला आवडतो मी मला करणार. तर मी शिरा कसं एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत करणार आहे, तुम्ही नक्की व्हिडिओ बघा कशी शिरा करते. एक वाटी मी रवा, व्हिडिओ जरा ही झाला बरं का, मी टाकताना व्हिडिओ काढला पण बटन दबलं नव्हतं तर राहिलं. ही वाटी भरून बारीक रवा घेतलाय, कढई तापाय ठेवली, कढईत टाकलाय बघा रवा आणि लाल भाजणार हा रवा, बारीक रवा आहे, चाळून ठेवला होता मी, लाल भाजायचं याला. तूप टाकणार याच्यात मी आपले माझ्या अंदाजाने टाकले, काय आपलं माप बीप नाही. पहिले काय मापन बीपच होते काय, बरोबर मापानेच घ्या, मापानेच टाका, मापानेच खा, असं आहे का? होतं का? आपल्या आया शिरा ही करायला काय मापानेच घ्यायचे का सगळं? आपली एक वाटी रवा काढला होता फक्त, तूप आपले मापानेच नाही घेतलं. मला जास्त तूप टाकलेला आवडतो शिरा, मी टाकलं आता तूप माझ्या अंदाजाने टाकलं, तुम्हाला जसं आवडतं तसं टाका. ज्यांनी जर बघून रेसिपी करून करत असेल आपल्या गावच्या पद्धतीत, साध्या आणि सोप्या पद्धतीत अंदाजाने टाका. तुम्हाला जास्त तेलकट नसेल आवडत तर कमी टाका. बघा मी कढई तापवून घेतली होती चांगली, म्हणून पटकन रवा भाजला गेला. तूप टाकलं की चांगलं हलवलं याला, अजून थोडंसं लाल होऊ द्यायचं. इकडं मी काजू बदाम बी कापून ठेवलेत बरं का, होते घरात खिरीला आणलेले थोडेसे उरले होते, मला चला शिऱ्यात टाकावं. गरम पाणी करून ठेवले पहाली पातेल्यात शिऱ्यात टाकायला. गरम पाण्यात टाकून ना शिऱ्यात चांगलं चव लागतं. गरम पाणी करून सोडलं, गार पाण्यात कसं ते दाटरल्यावानी होतो ना, नाही चांगलं लागत.
थोडासा गॅस मोठा करते, कारण लाल काय भाजा नाही गॅस. ही रवा लाल भाजायचा आहे ना. बघा मस्त असं लाल भाजत आलाय रवा, भाजत म्हणजे झालाय भाजून लाल मस्त. आता ह्याच्यात मी काजू बदाम टाकणार, साखर टाकणार. जसं तूप टाकलं अंदाजाने तसंच अंदाजाने साखर टाकणार. थोडंसं हलवणार, नाही वाटत मला गोड होईल तर मी अजून थोडी साखर टाकते. आता होईल. 2 वाट्या झाल्या साखर. बारकी माझे साखरच्या डब्यात आहे छोटीशी वाटी, 2 टाकले मी माझ्या अंदाजाने. कारण रोजचं हे तर मला माहिती आहे ना अंदाज कसा त्या वाटीचा, किती गोडपणा होऊ शकते. चहाला पण टाकते ना रोज. बघा असं भाजून घेतले एकदम. त्याच्यात आता साखर, काजू, बदाम, तूप, रवा एकदम भाजून असं हलवायचा बारीक गॅसवरच, फास्ट नाही, नाही तर मग सगळं जळतं. एकदम बारीकच गॅसवर हलवत राहायचं, हात ना हात वळू येतात हलवून. काय सोपं आहे बाई खाणं करणं तरी. खाणाऱ्यांना काय चवी चवीने खात्यात. आता पण हे शिरा मीच खाणार आहे, मलाच आवडतो. झालेला. आता मग बघा मी हे गरम पाणी, बघा गरम पाणी करून ठेवले, हे ह्याच्यात सोडणार. गरम पाणी केलं की जास्त वेळ नाही लागत शिजायला, जेवढं पाणी खपल तेवढं टाकत जायचं. 2 कप तर टाकले मी, पहिले टाकणार. हे आटू द्यायचं पाणी चांगलं. 10च मिनटात शिरा होतो, लय वेळ नाही लागत. बघा एकदम मस्त मस्त वाटते शिरा. मला वाटतं अजून थोडंसं पाणी ह्याच्यात टाकायला लागेल, थोडंसं एकदम दमाव ठेवायला. झाकण पण नाही ठेवलं तरी चालतंय. गरम पाणी असल्यामुळं लगेच शिजतं. गार पाणी टाकल्यामुळे ते दाताळतं आणि मग आपल्याला नाही का झाकावं लागतं. एकदम मस्त झालेला आहे शिरा, या पटापट खायला. आता मी खाणार, लहान मुलाला देणार थोडासा, खाल्ला तर खा बोलणार, आणि खाल्ला तर ठीक आहे, नाही तर मग दाजींना ठेवणार संध्याकाळी, दाजींना आवडतो.
कसा झाला मग शिरा? ये पटापट खायला. आवडली का रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या मग पटापट शिरा खायला. मी आता लागले खायला नाश्ता, संध्याकाळचा नाश्ता शिरा बनवलं. आणि रेसिपी पूर्ण आवडली असेल तर लाईक, शेअर करा, व्हिडिओ पूर्ण सबस्क्राईब करा नक्कीच. चला बाय. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा होता. बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.